Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
कनिष्ठ प्राथमिक मराठी शाळा मार्कडा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कळंब तालुक्यातील कनिष्ठ प्राथमिक मराठी शाळा मार्कडा येथे आज सव्वीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व मुख्याध्यापिका वैशाली उईके मंगाम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर सांस्कृतिक कार्यक्रमात लेझिम नृत्य, संगीतमय मनोरे, कृतीयुक्त गीते, विद्यार्थ्यांची भाषणे असा कार्यक्रम घेण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमात वर्ग पहिली ते पाचवीच्या मुलांनी सुंदर लोकगीत नृत्य सादर केले. नंतर शाळेतील चिमुकल्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला गावकरी बांधव, शाळेतील शिक्षिका शीतल चौधरी व अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालकवर्ग तसेच महिला तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.